एक विशेष बातमी पाहूया. यंदा उन्हाच्या तीव्र झळा या चांदा ते बांदा बसतायत. मुंबईमध्ये टँकरनं पाणी मागवावं लागतंय, तर गावखेड्यामध्ये थेंब थेंब पाण्यासाठी आटापिटा करावा लागतोय. Nashik जिल्ह्यात पाणी टंचाईची तीव्रता वाढली आहे. हंडाभर पाण्यासाठी लोकांची जीवघेणी कसरत, तर प्रसंगी साठ साठ रुपये देऊन एक बॅरल विकत घ्यावा लागतोय. पाहुयात पाण्याचं वास्तव दाहक मांडणारा हा रिपोर्ट. एप्रिल महिन्यातच महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाणी टंचाईची तीव्र भीषणता वाढली आहे. याचं विदारक चित्र Nashikच्या पेठ तालुक्यात देखील बघायला मिळतंय. पेठ तालुक्यातील बोरीची बारी या गावातील विहिरीनं तळ गाठलाय. अक्षरशः घोडभर पाण्यासाठी महिलांना जीवाची बाजी लावावी लागतीये. शिवाय हंडाभर पाण्यासाठी महिलांना विहिरीत उतरून जीवघेणी कसरत करावी लागतीये. एवढं दिव्य पार पाडून देखील पाणी मिळत नसल्यानं एका एका बॅरलसाठी प्रत्येकी साठ साठ रुपये मोजावे लागतायत. यामुळे चक्क पाणीच विकत घेण्याची वेळ या गावकऱ्यांवर आली आहे. तसंच पाण्याच्या या भीषण परिस्थितीमुळं गावामध्ये आता लोक लग्नासाठी मुलीच देत नसल्यानं तरुण वर्ग आणि त्यांच्या पालकांची चिंता वाढली आहे. पेठ तालुक्यात वसलेलं हे छोटूसं टुमदार असं बोरीची बारी गाव. गावात असलेली पाणी टंचाई इथल्या ग्रामस्थांसाठी आता जणू वारसानं आलेली समस्याच पाचवीला पुजलीय म्हटल्यास वावगं ठरू नये. वर्षानुवर्ष इथल्या विहिरींना पाणी नसतं. पाण्यानं तळ गाठला की महिला दोरीच्या सहाय्यानं विहिरीमध्ये उतरतात किंवा विहिरीच्या काठावरून जीवाची पर्वा न करता घोडभर पाण्यासाठी तासन तास उभ्या राहतात. जीव धोक्यात घालून विहिरीमध्ये उतरून देखील पाणी मिळत नसल्यानं शेवटी टँकरचा पर्याय वापरावा लागतोय. एकीकडे ज्या गावात पाणी टंचाई आहे त्या गावात टँकरनं पाणी पुरवठा सुरू असल्याचं प्रशासन सांगत असलं तरी गाव पाड्यात मात्र चित्र हे वेगळं आहे.
वरची घर तिसरी घर आहे.
विहिरी आता सगळ्या विहिरी कोरड्या खट आता कुंबाळच्या तिकडे जायला लागत आम्हाला पाण्याला, दोन तीन किलोमीटरवर जायचा ना पाण्याला.
हं, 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 हं.
मग तिच्यात आमचा वेळ किती जातो. काय आमची पाऊस काळाचा फक्त आमचा शेती, तटून आमचा शेतीचा ह्या नाही,
हं. हं.
पाणी नसल्यामुळे शेती नाही.
तिथून मग पाणी नसल्यामुळं आम्हाला शेती नाही. मग ते त्याच्यात आमचा तोटाच शेवटी येतो ना आम्हाला.
हं. हं, हं.
मग.
किती दिवस आता पाऊस पडेल तर धर आम्हाला घ्यावा लागेल विकत.
हं, हं, हं.
दोन महिने आता किती दोन महिने राहिले का तीन महिने राहिले, पाणी पडता पडता आम्हाला विकतच पाणी घ्यावं लागेल.
हं.
पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना दोन दोन किलोमीटर भर उन्हाचे चटके सोसत पायपीट करावी लागतीये.
विशेष म्हणजे एक एक थेंब पाण्यासाठी अख्खं घरच्या घर जुंपलं जात आहे. विहिरींवर भल्या पहाटेपासूनच रांगा लावत गर्दी करावी लागतीये. गावामध्ये पाण्याची समस्या गेली अनेक वर्षांपासून असल्यानं या गावामध्ये सध्याला मुलांना लग्नासाठी मुली देखील मिळत नसल्याची खंत गावकरी व्यक्त करतायत. यामुळं गावात जवळपास पन्नास मुलांची लग्न झाली नसल्याचं वास्तव समोर आलंय.
त्या गावात पाणी दुष्काळच आहे. आता जवळजवळ दोन अडीच महिने झाले तिथून आम्ही साठ रुपये एक टिपाणी, एक टिपाचे साठ रुपये,
हं.
दोनशे लिटर पाणी.
दोनशे लिटर पाणी हे घेतोय.
हं.
ते आता पाहत आम्ही तेच आहे.
हं.
आणि आमच्या गावात पन्नास पोरगा आहेत, पन्नास मुलगे, त्यांचे लग्नही झाले नाही आणखीन.
हं. हं, हं.
पाण्याची परिस्थिती बिकट आहे, त्याच्यामुळं कोणी पोरी देत नाही.
एवढा आटापिटा केल्यानंतरही एखादा प्लास्टिकचा डबा विहिरीत टाकला तरी ओंजळभर पाणी सुद्धा पिण्यालायक नसतं. वर्षानुवर्ष पाण्याच्या या भीषण टंचाईमुळं दरवर्षीच्या उन्हाळ्यामध्ये गावकऱ्यांचं जीवन हे जणू नकोसं करून टाकतं. त्यामुळे इथल्या दुष्काळाचा फटका फक्त महिला आणि पुरुषांनाच नाही तर लग्नाच्या वयातील तरुणांना सुद्धा बसतोय. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.